कोल्हापूरमध्ये रिक्षा चालकांवर संयुक्त कारवाई, ९२ चालकांकडून ६३ हजारांहून अधिक दंड वसूल. कोल्हापुरात मोटर वाहन कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या रिक्षा चालकांवर शहर वाहतूक नियंत्रण शाखा आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय, कोल्हापूर यांनी संयुक्तपणे कारवाई करत ९२ रिक्षा चालकांकडून तब्बल ६३,८५० इतका दंड आकारला. ही विशेष मोहीम आज दिनांक ११ ऑक्टोबर रोजी सकाळी १० ते सायंकाळी ६ या वेळेत शहरातील विविध ठिकाणी राबवण्यात आली. तपासणी दरम्यान विविध प्रकारच्या उल्लंघनावर कारवाई करण्यात आली. त्यामध्ये बॅच जवळ न बाळगणं, गणवेश न वापरणं, योग्यता प्रमाणपत्र संपलेली वाहनं, क्षमतेपेक्षा जादा प्रवासी वाहतूक करणारी वाहनं, वाहनाचा विमा नसलेली वाहनं, पीयूसी नसलेली वाहनं, मीटरप्रमाणे भाडे न आकारणं, परमिट व आसन क्षमतेचं उल्लंघन करणारी वाहनं अशा एकूण ९२ प्रकरणांमध्ये विविध प्रकारे कारवाई करण्यात आली. दंडांची रक्कम ६३,८५० इतकी वसूल झाली आहे. या मोहिमेचं निरीक्षण पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे, शहर वाहतूक नियंत्रण शाखा, कोल्हापूर यांनी केलं. या कारवाईत आरटीओ निरीक्षक विनायक सूर्यवंशी व ज्योती पाटील यांनी सहभाग घेतला. शहर वाहतूक शाखेने सर्व ऑटो रिक्षा चालकांना आवाहन केलंय की वाहन चालवताना मोटर वाहन कायद्याचे सर्व नियम काटेकोरपणे पाळावेत. नियमभंग करणाऱ्यांवर पुढील काळातही व्यापक प्रमाणात कारवाई करण्यात येईल, असंही स्पष्ट करण्यात आलंय.